उंच इमारतीत वरचे मजले महाग का विकले जातात? मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी पुणे, मुंबई सारख्या शहरातील उंच उंच इमारती पाहिल्याच असतील, ज्यात उंचावर फ्लॅट घेऊन राहणे कित्येक जणांचे स्वप्न असते. मात्र तुम्ही कधी विचार केलाय का, उंच इमारतीत वरचे मजले हे नेहमी महाग का विकले जातात? मित्रांनो, कित्येकदा आपण उंच मजल्याबद्दल नेहमी असा विचार करत असतो की उंचावरून शहराचा व्ह्यू अतिशय सुंदर दिसत असतो, त्यामुळे हे मजले महाग विकले जात असतील. परंतु हे यामागचे मुख्य कारण नाही. मित्रांनो, इमारतीत वरचे मजले हे त्याच्या व्ह्यूमुळे नाही तर कंस्ट्रक्शन कॉस्टमुळे महाग विकले जातात. कारण उंचावरील मजलेचे काम सुरू असताना त्या मोठ्या प्रमाणात लेबर, मटेरियल कॉस्ट आणि मोठ्या मोठ्या मशिनरी वापरल्या जातात. समजा एका बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरचे काम चालू आहे आणि त्याच बिल्डिंगचे 20व्या मजल्याचे काम पूर्ण होण्यासाठी 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी लागेल, ज्याचे कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन आणखी वाढेल. त्यामुळे वरचे मजले हे नेहमी महाग विकले जातात.